हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आता दिवसाची सुरुवात झालेली होती. सकाळी लवकर उठून मी सगळी कामे आवरून घेतलेली होती. तर जे माझे रोजचे व्हिडिओज पाहतात तर त्यांना माहितीच असेल की मी सकाळी लवकर उठून घरातली सगळी कामे आवरून घेत असते आणि जी काही माझी बाकीची इतर कामे आहेत मग मी ती करत असते. तर आता इथे बघा, सकाळी मी लवकर उठून सगळा स्वयंपाक वगैरे करून घेतलेला होता आणि त्यानंतर मग आता भांडी वगैरे घासून घेतली आणि मग आता फक्त गॅस जो आहे तो फक्त क्लिनिंग करून घ्यायचा राहिलेला होता. तर मग म्हटलं चला आधी गॅस वगैरे क्लिनिंग करावं आणि त्यानंतर मग जी काही घरातली इतर कामे आहेत तर ती करावीत. तर मी सकाळी लवकर उठूनच म्हणजे घरातली कामे वगैरे उरकून घेत असते आणि अशा प्रकारेच मी माझं घर मॅनेज करते. म्हणजे सकाळी फक्त थोडा वेळ लवकर उठायचं आणि जी काही कामे आहेत ती आवरून घ्यायची. म्हणजे बघा, जर आपल्याला असं लवकर उठायचं असेल तर त्यासाठी फक्त मोबाईलला काय काय वेळेस काय होतं, आपण गजर वगैरे लावून ठेवतो आणि मग गजर लावल्यानंतर काय होतं, सकाळी आपली झोपेत असतो आपण खूप आणि मग गजर वाजल्यानंतर आपण काय करतो की तो बंद करतो आणि पुन्हा झोपतो. तर मग तसं नाही करायचं, गजर वाजला की लगेच उठायचं आणि मग लवकर उठलं की बघा ही कामे अशी लवकर आवरतात आणि आपल्याला स्वतःसाठी सुद्धा वेळ देता येतो आणि आपलं घरसुद्धा व्यवस्थित असं मॅनेजेबल राहतं. म्हणजे कुठेही घाण वगैरे दिसत नाही किंवा मग घरात असं स्वच्छता असते आणि असं म्हणतात की हात फिरे तिथे लक्ष्मी वसे, तर तसंच असंच काहीतरी असतं. फक्त घरामध्ये क्लिनिंग वगैरे व्यवस्थित करायची. बघा तुम्ही घर किती फ्रेश वाटतं, घरातल्यांनासुद्धा फ्रेश वाटतं आणि बाहेरून एखादं आलं तर त्यांनासुद्धा खूप फ्रेश वाटतं. आणि असंच मी माझं घर मॅनेज करत असते आणि सकाळी लवकर उठून सगळी कामं वगैरे उरकून घेते. त्यानंतर दुपारी मग जी काही कामे आहेत राहिलेली तर ती आवरून घेते आणि जर मग ती काही कामे नसतील तर मग मी स्वतःसाठी थोडा वेळ देते. त्यानंतर यूट्यूबसाठी सुद्धा मला थोडासा वेळ मिळतो एडिटिंग वगैरे करण्यासाठी. अशी मी सकाळची कामे करून माझं घर मॅनेज करत असते. बऱ्याचदा काय होतं ना बघा की घर मॅनेज करताना बऱ्याचशा लेडीजला थोडासा प्रॉब्लेम होतो किंवा मग त्यांची चिडचिड होते किंवा मग ज्या वर्किंग वुमन असतात किंवा ज्या हाऊसवाईफ असतात तर त्यांचीसुद्धा बरेचदा काय होतं, घरातील कामे करताना चिडचिड होते. तर आता रोज रोज तीच कामे करायची म्हटल्यावरती थोडीशी चिडचिड तर ही होणारच आणि सगळ्यांचीच होते, असं नाही की माझी होत नाही, बऱ्याचदा होते सुद्धा. पण कसं असतं की आपलंच घर आहे तर मग ते आपण क्लीन ठेवणं गरजेचंच आहे. आपल्या घरात इतर कोण येऊन कामं करणार? तर असा प्रश्न माझ्यासमोर बऱ्याचदा उभा राहतो की हे आपलंच घर आहे तर मग आपलं घर आपण नीट ठेवणं ही आपली जबाबदारी आहे. तर त्यासाठी थोडा वेळ लवकर उठलं तर मला असं वाटतं काहीच हरकत नाही. थोडंसं सकाळी लवकर उठायचं आणि मग दुपारी तुम्ही निवांत आरामसुद्धा करू शकता. आणि सकाळी लवकर उठून सगळी कामं अशी व्यवस्थित मॅनेज वगैरे करून घेतली की बघा मग चिडचिडसुद्धा होत नाही, कामेसुद्धा वेळेवर होतात आणि घरातील लोकंसुद्धा व्यवस्थित असे प्रसन्न राहतात, आपणसुद्धा प्रसन्न राहतो, आपल्यालासुद्धा फ्रेश फील होतं. तर यासाठी फक्त काय करायचं की सकाळी थोडा वेळ लवकर उठायचं, जेणेकरून आपली कामे आहेत ना ती लवकरात लवकर आटोपतात सुद्धा आणि आपल्याला सुद्धा थोडासा वेळ मिळतो. तर आता मुलांचे स्कूल असो किंवा नसो, आपल्याला लवकर उठून घरातली कामं करणं हे गरजेचंच आहे. बरेचदा काय होतं की लेडीज म्हणतात चला आता सुट्टी आहे, आपण उशिरा उठूयात, आता काही मुलांचं स्कूल वगैरे नाही आहे. तर असं एखाद्या दिवस ठीक आहे, पण नंतरनं जरी मुलांच्या सुट्ट्या असल्या किंवा नसल्या तरीसुद्धा काय असतं ना की आपल्यालाच आपल्या घरातली कामे करायची असतात. भलेही त्यांना महिनाभर सुट्टी असो किंवा मग त्यांना 2 महिने सुट्ट्या असोत, पण तरीसुद्धा आपल्याला काही सुट्टी नसते. तर त्यासाठी फक्त स्वतः असं ठरवायचं की नाही, ही कामे आहेत ही मला आजच्या आज आवरून घ्यायची आहेत आणि ती मी वेळेत पूर्ण करणार. तर त्या असं तुम्ही तुमच्या मनाचा निश्चय करून घेतला ना बघा की बघा सगळी कामे लवकरात लवकर आवरूनसुद्धा होतात आणि तुमचीसुद्धा चिडचिड होत नाही, तुमच्यालासुद्धा असा रागराग येत नाही रोजच्या रोज त्याच कामांचा. आणि आपल्याला माहिती आहे की ही आपलीच कामे आहेत, आपलंच घर आहे. असं जर तुम्ही तुमच्या मनात व्यवस्थित असं ठरवलं तर बघा सकाळची सुद्धा कामे लवकर आवरतात, तुम्हाला तुमच्यासाठी सुद्धा वेळ देता येतो. आणि जर तुम्हाला इतर काही कामे करायची असतील किंवा मग कुठं बाहेर वगैरे जायचं असेल तर मग बाहेरून आल्यावरती बघा आपल्याला असं टेन्शन राहत नाही की अरे घरी जायचे, आता ही कामे उरकून घ्यायची आहेत. तर असं सगळं व्यवस्थित लवकर उठून आवरून घेतलं ना की बघा घरसुद्धा मॅनेज होतं आणि आपली जी इतर कामे आहेत तीसुद्धा मॅनेज होतात आणि आपल्याला आपल्यासाठी सुद्धा टाईम देता येतो. तर मी सकाळी लवकर उठून बघा आधी सगळ्यात आधी स्वयंपाक वगैरे उरकून घेते, त्यानंतरनं किचन ओटा क्लिनिंग वगैरे करून घेते. सगळ्यांचा नाश्ता झाला की मग त्यानंतरनंच मी घरं वगैरे झाडून घ्यायला सुरुवात करते. हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता घरातली जेवढी काही कामे होती तर ती माझी करून झालेली आहेत आणि आता 11 साडेअकरा वाजलेली आहेत. तर थोड्या वेळ मी जे काही माझं यूट्यूबचं काम होतं तर ते मी आधी कंप्लीट करून घेतलं. तर आता बराचसा असा वेळ रिकामा आहे, तर तेवढ्यात एक पावडर आहे जी दाखवणार आहे मी तुम्हाला कशी बनवायची. प्रोटीन पावडर आहे ही आणि जे आपल्याकडे घरात अवेलेबल असतं तर त्यापासूनच ती बनवलेली असते आणि ती दुधात मिक्स करून आपण घेऊ शकतो. म्हणजे प्यायलासुद्धा दुधात तुम्ही ही घेऊ शकता, खूप छान लागते आणि त्याच्यातून भरपूर असं विटॅमिनसुद्धा आपल्याला मिळतं. जर तुमची मुलं असं खात नसेल जे फ्लॅक्स सीड्स असतात किंवा मग नंतर काजू बदाम असं जे काही असतं किंवा मग पिस्ता, तर जर लहान मुलं खात नसतील तर तुम्ही ती पावडर अशी मिक्स बनवून त्यांना दुधामध्ये सुद्धा देऊ शकता. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजणच ती पावडर जी आहे ती घेऊ शकतात आणि प्रोटीनयुक्त पावडर आहे, तुम्ही घरच्या घरी बनवू शकता, अगदी झटपट होणारी आहे. तर ती आज मी तुमच्यासोबत रेसिपी जी आहे तर ती शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग आता पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करूयात. तर आता इथे बघा मी शेंगदाणे जे आहे ते व्यवस्थित असे भाजून घेते, जेणेकरून मग हे शेंगदाणे जे भाजलेले आहेत त्याचा मी कूट वगैरे करून घेतला की मग मला ते व्यवस्थित असे 10 ते 15 दिवस, 20-25 दिवस कधी कधी जातात, म्हणजे जसं आपण वापरतो त्याच्यावरती आहे. आणि याची अशी व्यवस्थित अशी भाजून त्याचा कूट करून ठेवला की त्यानंतर मग आपल्याला काय होतं की जेव्हा आपण कामात असतो तर तेव्हा मग आपली गडबड होत नाही. तर आता इथे बघा मी शेंगदाणे व्यवस्थित आधी असे भाजून घेणार आहे, त्यानंतर त्याचा कूट करून ठेवणार आहे. म्हणजे कधीही भाजी करताना आपल्याला टाकायचा असेल तर पटकन टाकता येतो. तर अशी घरातली जी कामे आहेत ती करून घ्यावी लागतात. तर आता इथे मी एक वाटी बदाम घेतलेले आहेत आणि मी वाटीचा मेजरमेंट घेतलेला आहे, तुमच्याकडं जे असेल ते तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी एक वाटी बदाम घेतलेले आहेत, एक वाटी पिस्ता घेतलेला आहे, एक वाटी पंपकिन सीड्स घेतलेले आहेत आणि एक वाटी सनफ्लॉवर सीड्स घेतलेले आहेत. जर तुम्हाला शेंगदाणे ॲड करायचे असतील तर तुम्ही ते सुद्धा त्यामध्ये ॲड करू शकता किंवा मग अक्रोड असतील तर ते सुद्धा चालतील. तर आता इथे मी काय करणार आहे, आधी एका कढईमध्ये हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे आणि एक 3 ते 4 मिनिट मध्यम आचेवरती व्यवस्थित असं परतून घेणार आहे, जेणेकरून ते व्यवस्थित असे ब्राउनिश कलरचे होतील. आणि हे तुम्ही घरी बनवलेले आहेत तर ही तुम्हाला माहिती आहे की हे एकदम सेफ आहे तुमच्या खाण्यासाठी. आणि बाहेरून जेव्हा तुम्ही प्रोटीन पावडर वगैरे घेता तर त्याच्यामध्ये थोडंसं मिक्सिंग वगैरे असतं दुसऱ्या गोष्टींचं, पण हे असं आहे की जे तुम्ही स्वतः बनवलेलं आहे तर त्याच्यामुळे मनामध्ये असं दुसरं काही शंका येण्याची गरजच नाही आहे. आणि अगदी हे खूप छान आहे, ह्याच्यामध्ये भरपूर असे घटक आहेत आणि खातानासुद्धा खूप छान लागते. अगदी मोठ्यांपासून ते लहानांपर्यंत सगळे खाऊ शकतात. जर तुम्हाला असं दुधामध्ये नसेल खाता येत तर तुम्ही येता जाता एखादा चमचा वगैरे घेतला दिवसातून एखादा तरीसुद्धा चालेल. आणि याची पावडरसुद्धा खायला खूप छान लागते. जर तुम्हाला विटॅमिनची कमतरता वगैरे असेल किंवा कॅल्शियमची कमतरता असेल तर तुम्ही ही प्रोटीन पावडर अशी घेऊ शकता. बाहेरून विकत आणण्यापेक्षा अशी घरच्या घरी बनवलेली पावडरसुद्धा खूप छान लागते. तर आता इथे बघा मी व्यवस्थित मिश्रण असं थंड होऊन दिलं आणि त्यानंतरनं बघा अशी पूड करून घेतलेली आहे. आता ही जी पूड आहे ती मला व्यवस्थित 15 ते 20 दिवस जाईल. तर तिला आता मी व्यवस्थित अशा एका डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. आणि जर तुम्ही जास्त बनवली असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ती स्टोअर करून ठेवू शकता. याच्यामुळे काय होतं, तुम्ही खूप हेल्दीसुद्धा राहता आणि जर शरीरामध्ये विटॅमिनची वगैरे कमतरता असेल किंवा दुसऱ्या काही गोष्टींची कमतरता असेल तर तीसुद्धा या प्रोटीन पावडरने भरून निघते आणि अगदी हेल्दी आहे. तुम्ही घरी बनवता, स्वतःच घेऊ शकता, अगदी लेडीजसुद्धा घेऊ शकतात. आणि आता इथे बघा मी शेंगदाण्याचा कूटसुद्धा करून ठेवलेला होता पूर्ण डबा भरून, जेणेकरून कूट मला व्यवस्थित 20 ते 25 दिवस जाईल. तर चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत.